महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अवघ्या काही दिवसात गणरायाचं आगमन होणार आहे. असं असताना भाजपा शिंदे सरकारला दुरवस्था झालेल्या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आत्ताच वेळ मिळाला का? अजूनपर्यंत झोपून राहिलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महामार्ग पाहणीच्या नौटंकीचा पर्दाफाश करण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेंद्रदादा म्हात्रे आणि संपर्कप्रमुख आंदोलन सम्राट विष्णुभाई पाटील यांनी निषेध आंदोलन केलंय. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी महामार्गावरील पेनवाशी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळ्या फिती दाखवण्यात आल्या. त्यामुळे शिवसेना पदाधिकाऱ्यांना पोयनाड पोलिसांनी ताब्यात घेतलाय. यावेळी संपर्क प्रमुख विष्णू पाटील, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, शिवसेना वक्ते धनंजय गुरव, विभाग प्रमुख गिरीश शेळके, चंद्रहार पाटील व जिल्हा महिला संघटिका दीपश्री पोटफोडे, उपजिल्हा संघटिका दर्शना चौके, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, पेण तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, अलिबाग पेण शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गणपतीला चाकरमानी 15 दिवस आधीच कोकणात पोहोचतात. काही चाकरमानी दुरवस्था झालेल्या महामार्गावरून कोकणात गेलेही. पावसाळा सुरू झाल्यापासून मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झाली आहे. तेव्हा आधीपासून मुख्यमंत्र्यांनी महामार्गाची पाहणी का केली नाही? आता रस्त्याची पाहणी करून जनतेची दिशाभूल केली जाते आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कामावरून महायुतीत वाजले आहे. रामदास कदमांच्या वक्तव्यामुळे महायुती तुटण्याच्या उंबरठ्यावर आल्यानं मुख्यमंत्री पाहणी करण्यासाठी रस्त्यावर आल्याचा टोला उबाठा शिवसेनेने हाणलाय. थोडे दिवस थांबा, निवडणूक झाल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रस्त्यावरच येणार आहेत, असेही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.